नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 26 सप्टेंबर. तर आज मोदीजी येणार होते आपल्या इथं पुण्यामध्ये. सो एअरपोर्टला वगैरे चांगली सिक्युरिटी आणि स्वारगेटचा तो औंध रस्ता पण पूर्ण बंद आहे. बंद म्हणजे जाम आहे तिथं ट्रॅफिक. तो राईड तिकडं खूप वेळ लागतोय. सो आपण आज जमल तेवढं काम केलं तरी आपलं 1,500च्या आसपास काम झालेलं आहे आणि रॅपिडोच्या आज व्यवस्थित राईड झाल्यात. तर ब्लॉगमध्ये बघा की आपण कुठं कुठं गेलो आणि एक आपले सबस्क्रायबर मित्र पण भेटले होते आज आपल्याला. तर ठीक आहे, ब्लॉग एन्जॉय करा आजचं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची तारीख आहे 26 सप्टेंबर आणि टाईम झाला आहे 5 वाजून 24 मिनटं. आपण आहे घराच्या इथं. पाऊस सुरू आहे सकाळ सकाळ. आपल्याला CNG भरायला पण जायचे आणखी. तर इथनं गाडी काल बाहेर गेली होती थोडी रात्री. तर इथनं आता असंच रॉंग साईडने जावं लागेल किंवा जर वळवता आली पुढं तर मी वळवल, नाही तर बघ आपण सरळ डायरेक्ट शास्त्री चौकातनं, कारण आता तो रोड खराब आहे. तर बघूया, आपण डायरेक्ट जाऊ, CNG भरून पुढं कामाला सुरुवात करू. टाईम जवळपास 6:30 झालेत. आपण वाकडला एंटर करतो पिंपळे सौदागर पण तिथे त्या चौकामध्ये. आणि एक राईड वाजली फक्त चिखलीची आणि एक वाजली, त्याचा स्क्रीनशॉट काढलाय मी. 18 किलोमीटर आणि 7 किलोमीटरचं पिकअपला 188 रुपये देत होते. 23-24 किलोमीटरला 188 रुपये. काय संबंधच येत नाही ती राईड घ्यायचा. आता इथनं असं वाटते पिंपळे निलख वगैरे त्या साईडला जावं, हिंजवडीला साईडला, तर नाही वाजत आहे. उबेरच वाजते वाजलं तर. आणि रॅपिडो काय ओला काय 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 शांत झाले बहुतेक. मला असं वाटतं टाइम चेंज करावं काय आपलं, थोडं उशिरा निघत जावं घरातनं, कारण सकाळी एक मागच्या आठवडा झाला कामच होत नाही सकाळपासून. एक दिवस फक्त आपलं काम झालं, नंतर राईडच पडत नाहीयेत. तर ठीक आहे, टाइम चेंज करून बघू आता उद्या किंवा बघू काय कसं करायचं. थोडंसं नियोजन केलंच पाहिजे, कारण आपण सकाळी लवकर निघतोय तरी पण आपलं काम नाही होते, सुरुवात पण नाही आज तर. ठीक आहे, बघूया. फिनिक्स मॉलची एक राईड पडली आपल्याला वाकडपासून. इथनंच 0.7 किलोमीटरपासून होती, 700 मीटरपासून. गो प्रायोरिटी होती म्हणून 243 रुपये भेटतील आपल्याला 18 किलोमीटरची. स्टेशनपासून हायवेलाच येते फोनिक्स मॉल, तिथली राईड आहे आपल्याला. ठीक आहे, तिथनं आपल्याला विमाननगरला जाता येईल, एअरपोर्टला जाता येईल. तर बघूया, कस्टमरला केलाय कॉल, येतो बोललेत, बघूया वेळ किती लागतोय. आलोय आपण फिनिक्स मॉलला आणि कस्टमरला सोडलंय. 231 रुपये कस्टमरचं बिल झालं, 301 रुपये कस्टमरचं बिल झालं होतं. 231 रुपये आपल्याला दिलेत. आता इथनं वळून आपण एअरपोर्ट साईडला जाऊ, कारण इथनं एक राईड आली होती आत्ता 138 रुपयाची, 7 3 10 11 12 किलोमीटरची.
ठीक आहे, बघूया. आता मी ओला आणि रॅपिडो पण चालू केलेत. तर आता इथनं आपण एअरपोर्टला जाऊ हळूहळू. एखादी राईडमध्ये जरी पडली आपण तरी ते एक्सेप्ट करू. तर एअरपोर्टला गेलो होतो आपण तिथनं फिनिक्स मॉलपासनं. तर आपल्याला एक 10-15 मिनिटामध्ये राईड पडली पिंपळे गुरवची. तर कस्टमरचं बिल झाले 290, आपल्याला दिलेत 198. एक किती आहे चाकण MIDC Minda, तिकडनं रिटर्नची नाही भेटत चाकणवरनं. 22-23 किलोमीटरचे 294 आहे रेट, ओके. पण तिकडनं आपलं मोशीपर्यंत MT यावं लागेल, सो नको. आणि एक रिझर्वेशन ट्रिप होती माझ्याकडं, ती मी कॅन्सल केली, कारण 5 किलोमीटर पिकअप होतं जिथनं मी सोडलं तिथनं आणि 18-15 किलोमीटर जायचं होतं. त्याला 2 तास, 1 तास 18 मिनटं आणि याला 18 मिनटं, म्हणजे जवळपास दीड तास दाखवत होतं राईडला. कारण बहुतेक ते मोदी येणार आहे वाटतं आज, त्याच्यामुळं तो रस्ता ट्रॅफिक असणार आहे सगळं. आणि सकाळी पण एक रिझर्वेशन ट्रिप, त्याचे पण 2 तास दाखवले मला 18 किलोमीटरची. तर हेच विषय आहे की बहुतेक त्या रोडला जाम बंद केलेलं आहे रस्ता, त्यामुळं ट्रॅफिक जास्त आहे. सो आज फक्त इकडचं स्टेशन किंवा आपलं इकडं आळंदी बिळंदी त्या साईडचे राईड घ्यावं लागते असं वाटते मला. तर आता आपण इथं आहे, इथं आपण पुढं आता नाश्ता करू आणि त्याच्या आधी जर राईड पडली तर आपण राईड कंटिन्यू करू. तर आपलं 425 काहीतरी अर्निंग झाले. गाडी चालली 39 किलोमीटर आणि टाईम झाला आहे 8 वाजून 14 मिनटं. वेळ जास्त लागतोय आज, ठीक आहे. राईड कमी आहेत कारण रॅपिडो फक्त एकच वाजले सकाळपासून आत्ता. आणि उबेर हे काय वाजते, शिवाजीनगर, old Mumbai Pune, shopper stop Wakdewadi. ठीक आहे, 11 किलोमीटरची एक राईड घेतो ही. इथं आपण पिंपळे सौदागर रोड लगेचच आपल्याला राईड भेटली वाकडेवाडीची. पुढं आपण व्हिडिओज काढत होतो तेवढ्यात राईड भेटली आपल्याला 187, 11.5 किलोमीटरची. तर ठीक आहे, कस्टमरला सोडले आणि इथनं आपण परत स्टेशन साईडला जाऊ. आता जाताना आपण रुबी हॉलच्या अलीकडं, रुबी हॉल पण नाही, त्याच्या अलीकडंच आतमध्ये नाश्ता करून घेऊ. तिथे एक असतात मावशी, गरम गरम सगळं असते. एकदा केला होता आपण, बघूया आहेत का. आणि नंतर परत आपण फिरून मग स्टेशनला जाऊया. तर तीन राईड आपल्या झाल्या, दोन उबेर आणि एक रॅपिडो आणि एक राईड कॅन्सल केली आपण, रेटिंग खराब होणार आपलं. पण ठीक आहे, कारण वर्थ नव्हतं, वर्थ होतं पण वेळ जास्त होता. दीड तास दाखवत होतो हिशोबात हिशोबात आणि नंतर ट्रॅफिक लागेल ते वेगळं. म्हणजे ते स्वारगेट, औंध, रावेत या आपलं म्हणते औंध, सांगवी आणि औंध तो रस्ता जो आहे आपला वाकडचा, त्या रोडला जायचं नाही आज, कारण मोदी येणार आहे पंतप्रधान. सो त्यामुळं तिकडे सगळं जाम असणार आहे. तर आता आपण इथं नाश्ता करू आणि परत स्टेशनला जाऊया आणि इकडचीच राईड बघू आपण. हे तुम्हाला आरशामध्ये गर्दी दिसतीये का? कमीत कमी नाही म्हणलं तरी 15-20 जण आहेत आता. फक्त ते मावशी ढाबा घेऊन बसते इथं. हा हा आहे रुबी हॉलच्या साईडचा रस्ता जो फर्स्ट आत लागतो मेट्रो स्टेशनपासून आतमध्ये, तिथं आतमध्ये यायचं. जोपर्यंत हे दिसत नाही यांची छत्री वगैरे, जे नाश इकडे येतात समजा एखाद्या वेळेस कोणी आपले कॅब मित्र, तर त्यांनी नाश्ता करा. एकदम क्वालिटी एक नंबर आणि रेट पण व्यवस्थित आहे. तुम्हाला लेफ्ट साईडला हे बस दिसतात आहे का बघा, पोलिसांचे किती गाड्या आहेत. कमीत कमी 15 गाड्या, 10 ते 15, 10 ते 12 गाड्या आहेत. एक दोन बघा तुम्ही काउंट करा. काहीतरी विषय कोणतरी येणार असेल किंवा पूर्ण भरतीचा असेल काहीतरी विषय. पूर्ण फक्त गाड्याच गाड्या आहेत इथं बघा, एकच्या मागे एक सगळ्या कमीत कमी 15-20 गाड्या लागलेल्या आहेत. पोलीस आहेत, ॲम्ब्युलन्स आहे, त्यांच्या मोठ्या गाड्या आहेत. बघा तुम्ही, टोटल आर्मीवाले आहेत. काहीतरी विषय आहे, हे मोदीच येणार आहे म्हणून काहीतरी रेल्वेतनं काय येणार असेल, त्याचं काय असेल. टोटल म्हणजे उभं राहायला सुद्धा जागा नाहीये. यांच्या बसेस एकच्या मागे एक लागलेलं आहे, टोटल बसेस लागलेले आहे. तर ठीक आहे, आपण कस्टमरला घेऊ आणि पुढं आपली जर्नी कंटिन्यू करू. तर स्टेशनपासनं जी राईड घेतली आपण ती 11 का 12 किलोमीटरची होती. पिंपळे गुरवला सोडली आपण कस्टमरला आणि तिथनं आपण जसं सोसायटीच्या बाहेर निघतोय तिथं आपले सबस्क्रायबर मित्र भेटले गेटच्या इथंच. त्यांची ओरा कॅब आहे, पर्सनल ट्रिप होती त्यांना. तर त्यांचे थोडं बोलणं झालं 10-15 मिनटं आणि तिथनं आपण निघलो तर आपल्याला तिथनं विमाननगर म्हणून ॲड्रेस आला, पण ती आतमध्ये लोहगावला मागं एअरपोर्टच्या मागं होते 2 किलोमीटर. तर त्याचे आपल्याला 16 किलोमीटरचे 245 रुपये फेअर झाला त्यांचा. आणि तिथनं आपण तिथनं माहीत होतं राईड पडेल म्हणून, तर तिथनं आपण एक 2 मिनटं फक्त गाडी वळून घेतली आणि पुढं आलो तर 2 किलोमीटर, 2.4 किलोमीटरचं पिकअप आणि 7-7.5 किलोमीटरचं ड्रॉप, म्हणजे 10 किलोमीटरची राईड. त्याचे दाखवले आपल्याला 202, पण आल्यावर आपल्याला इथं फेअर झाला 226 रुपये. आता आपण कस्टमरला विमाननगरला सोडले आणि इथनं आपण परत वळून एअरपोर्टला जाऊ आणि इथनं परत तर बहुतेक एअरपोर्टला मोदीजी येणार आहेत. तर सगळीकडे फ्लेक्स लागलेत आणि एअरपोर्टच्या साईडला ज्या गाड्या उभ्या असतात तिथं ते हिरवे मॅट लावले, हिरवं कापड जे लावतात उन्हाळ्यात झाडांना वगैरे साईडला जे लावतात कचरा पडू नये म्हणून, तर त्या सगळीकडे ते लावलेलं होतं. का तर त्यांना ते घाण दिसू नये म्हणून कचरा, म्हणजे फक्त झाकाझाकीचे कामं चाललेत, साफसफाई तर राहिलीच साईडला, कचरा आहे त्याच्यावर झाकण म्हणून ते त्यांनी हिरवं कापड टाकलेलं आहे रोडला, रोडला असं साईडला लावलंय आणि तिथं एक लावले आणि ते साईडला ग्रीन हाऊस आहेत, काय म्हणतो आपण त्याला, नर्सरी ज्या आहेत झाडांच्या, त्याला पण सगळीकडे लावून टाकले त्यांनी, म्हणजे दिसताना असं व्यवस्थित दिसावं म्हणून. तर ठीक आहे, इथनं आपण आता एअरपोर्टला जाऊ आणि बघूया आपल्याला राईड कुठं पडते. ओलाकडनं आपल्याला एक राईड पडली आहे धानोरीची, 3 किलोमीटर पिकअप आणि 6 किलोमीटर ड्रॉप आहे. इथलाच आहे विमाननगरचा. 186 फेअर दाखवलाय. तर इथून आता इथनं लेफ्ट राईट घेऊन आतमधून पिकअप आहे आणि बघूया किती वेळ. पोलीस तर लय थांबलेत, बहुतेक गेलेत का आलेत काय माहिती. गेले असतील कारण टाइम झालाय, 12 12:30 झालेत म्हणल्यावर. तर ठीक आहे, उबेरची पण वाजती एक. ठीक आहे, आता ओलाची आपण एक्सेप्ट केली बऱ्याच दिवसानंतर. सो ही राईड कंप्लीट झाल्यानंतर बघूया आपल्याला कुठची राईड पडते.